हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण भडंग बनवणार आहोत, त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपण चुरमुरे घेतलेले आहेत आपण, त्याच्यासाठी एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी आपण भाजकी डाळ घेतलेली आहे, लसणाच्या 2 गड्ड्या, त्यातला आपण लसूण चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता, पिठी साखर, चवीनुसार मीठ, मोहरी, जिरे आणि काश्मीरी रेड मिरची पावडर घेतलेली आहे. आता आपण भडंग बनवायला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये एक पळी इतपत तेल घालणार आहोत. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालणार आहोत. ते शेंगदाणे आपण छान असे स्लो गॅसवरती आपण क्रिस्पी असे तळून घ्यायचे. एकसारखे हलवून छान असे तळून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे छान असे तळत आलेले आहेत. आपण आता हे शेंगदाणे आपण छान तळून झालेले आहेत, काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण झारा घेतलेला आहे. झाऱ्याच्या साहाय्याने त्यातलं आपण सर्व तेल नितळून असे शेंगदाणे काढून घेणार आहोत. ही खूप सोपी रेसिपी आहे. लहान मुलांच्या टिफिन्ससाठी पण खूप इझी रेसिपी आहे. तुम्ही नक्की बनवून पहा एकदा. आता आपले शेंगदाणे काढून झालेले आहेत. आपण त्याच तेलामध्ये फोडणी देणार आहोत. त्याच्यासाठी आपण भरपूर मोहरी घालणार आहोत. एक छोटी वाटी मोहरी घेतलेली, त्यातली आपण अर्धी वाटी मोहरी घातलेली आहे. अजून थोडीशी मोहरी घालून घेणार आहोत. मोहरीचं प्रमाण जास्त घालायचं. मोहरी छान अशी आपण त्या तेलामध्ये मोहरी छान अशी तडतडून घेणार आहोत. ते छान अशी फोडणी द्यायची मोहरीची. आता छान अशी आपली मोहरी तडतडलेली आहेत. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जो दोन गड्ड्या लसूण घेतला होता आपण तो उभा पातळसर चिरून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि तो लसूण पण छान तळून घ्यायचा. लसूण हलकासा तळला गेला की आपण त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घेतलेलं आहे. ते जिरं पण छान असं फुललं की आपण ते मिक्स करून त्याच्यामध्ये घ्यायचं. आणि आता आपल्या लसणाला आणि जिरे मोहरीला छान असा फोडणी तयार झाली की आपण त्याच फोडणीमध्ये जी आपण भाजकी डाळ घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये घालून आपण 2 ते 3 मिनिट आपण त्याच तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. आता आपले ते डाळ पण छान असं परतून झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता पण छान असा आपण तडतडून देणार आहोत. ही खमंग अशी फोडणी बनवायची आहे, त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप सर्व त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता छान असा कढीपत्ता परतला गेला की आपण त्याच्यामध्ये म्हणजे काश्मीर रेड मिरची पावडर आहे, ही तिखट नाही आहे, फक्त कलरची मिरची पावडर आहे, ती त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ हे छान असं परतून घ्यायचं. तुम्ही काजू पण वापरू शकता, ऑप्शनल आहे, तुम्ही वापरू शकता. आणि ते छान असं मिक्स झालं की आपण त्याच्यामध्ये म्हणजे तळून घेतलेले शेंगदाणे आहे ते घालून त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. कारण की शेंगदाण्यांना पण ते मिरची पावडर, मीठ, जिरे मोहरीचा तडका बसला म्हणजे त्यासाठी आपण ते मिक्स करून घेणार. त्याच्यानंतर आपण ज्या पॅकेटमधून फोडून घेतलेलं आहेत त्या एकदम क्रिस्पी आहेत, त्या तशाच आपण त्याच्यामध्ये चाळून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ते घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व स्लो गॅसवरती करून घ्यायचं. आपण गॅस खाली स्लो ठेवायचा आणि छान असं लाह्या त्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या, एकसारख्या हलवून घ्यायच्या. स्लो गॅसवरती केल्यानंतर ना लाह्या पण क्रिस्पी होतात आणि कुरकुरीत अशाच राहतात छान. त्याच्यासाठी आपण सर्व लाह्या स्लो गॅसवरती छान अशा मिक्स करून घ्यायच्या. आता मिक्स करून झालेलं आहे. थोडंसं मिक्स करून झालं की आपण त्याच्यामध्ये पिठी साखर घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर घालू शकता, मी थोडीशीच वापरलेली आहे. पिठी साखर घालून झाल्यानंतर ना आपण हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं.
आपल्या घरच्या साहित्यामध्ये खूप कमी साहित्यामध्ये भडंग बनवून झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.